टाइम्स न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. गत 20 वर्षांची परंपरा अखंडित राखत स्वर्गीय सतीश पाटील प्रतिष्ठान तथा श्री गणेश मित्र मंडळ जांभिवली गाव यांच्या माध्यमातून गणेशोत्सव साजरा करण्यात येत असून स्वर्गीय सतीश पाटील प्रतिष्ठानचे अध्यक्ष दिवंगत सतीश पाटील यांचे बंधू तथा भारतीय जनता पक्षाचे शहर उपाध्यक्ष आतिश पाटील यांच्या प्रमुख नियोजनांतर्गत तसेच मोहन शेठ पाटील, पप्पू शेठ पाटील, योगेश शेठ पाटील आदी मान्यवरांच्या प्रमुख मार्गदर्शनांतर्गत तसेच कार्यकारिणी पदाधिकारी तथा सदस्य प्रसाद पाटील, पप्पू पाटील, अंकुश कांबळे, कृष्णा वाघे, रोहन भोईर, मोहन तरे, राहुल तरे, नागेश दिवेकर, संदेश शिसवे, महेश पाटील, ईश्वर पाटील, भूषण पाटील आदी मान्यवरांच्या विशेष सहकार्यांतर्गत सदर गणेशोत्सव मोठ्या भक्तिभावपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. सदर मंडळाच्या माध्यमातून साजरा होणाऱ्या गणेशोत्सवांतर्गत सदर मंडळाचे प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे सदर गणेशोत्सवांतर्गत गणेश मूर्तीचे विसर्जन अनंत चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी करण्यात येत असून सदर विसर्जनावेळी पर्यावरणपूरक उद्देशातून कोणताही कलर तसेच गुलालाची उधळण न करता केवळ आणि केवळ झेंडूच्या फुलांच्या उधळणीच्या माध्यमातूनच बाप्पाला निरोप दिला जातो. राज्य सरकार तसेच केंद्र शासनाच्या माध्यमातून वारंवार पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्यात यावा तसेच निसर्गाची कोणतीही हानी तसेच ऱ्हास होऊ नये याच प्रमुख उद्देशातून गणेश विसर्जनावेळी पर्यावरण घातक असे विविध आर्टिफिशियल कलर तसेच गुलाल न वापरता नैसर्गिक पर्यावरणपूरक अशी झेंडूच्या फुलांची उधळण करीत सदर गणेशोत्सव साजरा करण्यात येत असल्याचे आतिश पाटील यांनी स्पष्ट केले. तसेच त्यांनी सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देत सर्वांनीच पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करावा असे आवाहन देखील आतिश पाटील यांनी यावेळेस केले. Bureau report, India Times News.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची हो
वार्ता विघ्नाची.
नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची हो
उटी शेंदुराची.
कंठी झळके माळ मुक्ता फळांची, जय देव जय देव जय मंगल मूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची
हो वार्ता विघ्नाची.
नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची
हो उटी शेंदुराची.
कंठी झळके माळ मुक्ता फळांची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती.
रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा,
तुझ गौरी कुमरा.
चंदनाची उटी कुंकुम केशरा.